नमस्कार, अनिक्षाज रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण तुमच्यासाठी खास नवरात्री स्पेशल मऊसूत असे खमंग उपवासाचे थालीपीठ करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला सुरुवात करूया रेसिपीला. पण त्या अगोदर आपण इथे थालीपीठसोबत खाण्यासाठी काकडीची कोशिंबीर बनवूयात. तर बघा, इथे मी पहिल्यांदा पाव वाटी दही घेतलेला आहे. त्यानंतर आपण यामध्ये अर्धा चमचा साखर आणि चवीपुरतं मीठ घालून हे अर्धा ते एक मिनिट व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. यानंतर आपण यामध्ये एकदम बारीक चिरलेली काकडी घालूयात एक वाटी आणि दोन चमचे जाडसर असा शेंगदाण्याचा कूट घालून व्यवस्थित एक ते दोन मिनटं मिक्स करून घेऊयात. तर बघा, एकदम तीन ते चार मिनिटात तयार होणारी ही काकडीची कोशिंबीर थालीपीठसोबत खायला एकदम छान लागते. तर बघा, इथे आपली काकडीची कोशिंबीर तयार आहे. त्यानंतर आपण इथे थालीपीठ करायला घेऊयात. तर बघा, इथे एका ताटामध्ये मी भिजवलेला एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. आता यामध्ये आपण अर्धी ते पाऊण वाटी बटाट्याचा खीस घालूयात. त्यानंतर यामध्ये एक वाटी शेंगदाण्याचा कूट आणि दोन चमचे मिक्सरला बारीक केलेली हिरवी मिरची आणि चवीपुरतं मीठ घालूयात आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर बघा, अशा पद्धतीने अजिबात पाणी न घालता हे आपण व्यवस्थित एकजीव करूयात. यामध्ये पाण्याची अजिबात गरज पडत नाही, कारण बटाट्याच्या खीसमुळे याला पाणी आपोआप सुटतं. त्यानंतर थालीपीठ बनवण्यासाठी आपल्याला इथे एक कपडा घेतलेला आहे, तो आपण पाण्यामध्ये व्यवस्थित भिजवून आणि पिळून घ्यायचा आणि हा एका ताटावरती आपण व्यवस्थित पसरून घ्यायचा आणि त्याला थोडंसं तेल लावायचं. त्यामुळे काय होतं, आपलं थालीपीठ खाली अजिबात चिकटत नाही. तर आपण आता थालीपीठ बनवूयात. थालीपीठ बनवताना आपल्या हाताला जर चिकटत असेल तर आपण ह्याला हळूहळू एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि हळूहळू पाणी लावत हे थालीपीठ व्यवस्थित थापून घेणार आहोत. तर बघा, अशा पद्धतीने आपलं थालीपीठ तयार आहे. आता आपण गरम पॅनवरती थोडंसं तेल लावून घेऊयात, म्हणजे ते चिकटणार नाही आणि हे थालीपीठ यावरती भाजण्यासाठी टाकूयात आणि कडेने थोडं थोडं तूप सोडत हे व्यवस्थित मीडियम फ्लेमवरती व्यवस्थित भाजून घेऊयात. थालीपीठ भाजताना गॅस अजिबात मोठा करायचा नाही, तो कमी किंवा मीडियम फ्लेमवरती ठेवायचा. तर बघा, अशा पद्धतीने दोन्ही साईडने तूप लावून आपण थालीपीठ भाजून घेऊयात. तुम्ही तुपाऐवजी तेल वापरलं तरीही चालेल. हे थालीपीठ बनवत असताना आपण एक ते दोन थालीपीठ तयार केल्यानंतर हा कपडा पुन्हा एकदा व्यवस्थित पाण्यामध्ये पिळून घ्यायचा. त्यामुळे काय होतं की आपलं थालीपीठाचं जे पीठ आहे ते त्याला चिकटत नाहीत आणि थालीपीठ तुटत नाहीत. तर बघा, अशा पद्धतीने आपले खमंग आणि मऊसूत असे थालीपीठ तयार आहेत. एकदम कमी वेळेत तयार होणारे आणि तोंडाला चव देणारे हे थालीपीठ तुम्हीही नक्की करा आणि कसे झाले ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. फक्त मी दिलेल्या काही टिप्स नक्की तुम्ही ट्राय करा. भेटूयात पुढच्या भागात.